paani foundation. अरे सखा, ये सखा ये. काय सखा, आज कस काय इकडे येणं झालं? कसं चालू आहे गावाकडं पीक पाणी? अगं ए, अगं ए,
हो हो,
इकडे ये, बघ कोण आलंय. सखा आलाय, पाणी आण.
हो हो आणते.
अरे सखा बोल ना, काय झालं?
अहो सखा भाऊजी, तुम्ही कधी आले? हे घ्या पाणी.
नको मला पाणी, हे घ्या.
काय झालं? तुम्ही तर इतके थकून आला आहेत, बाहेर किती ऊन आहे, घ्या ना पाणी.
नका वहिनी नका. अरे काय झालं सखा, सांगशील का? काही खरं नाही राहिलेलं आता शेतकऱ्याचं. आमच्यासारख्याचं काय तुम्हाला धोरण सांगाव. 2 वर्ष झाले, 2 वर्षापासून शेतीमध्ये पाणीच नाहीये. काय नुसत्या विहिरीच्या विहिरी कोरड्या आहे. आता आमचं कोरड वावर असल्यामुळं काय विहिरीला काही पाणी नाही आणि काहीच नाही. आमच्या गावामध्ये इतकी दुर्दशा झालेली आहे. गावाचे लोक शहराकडे वळू राहिले, पण आमच्यासारख्या गरिबाचं तर पोट पाणी शेतातच आहे ना, तर त्यांनी कसं करावं? अरे सखा, तुला paani foundation माहिती आहे का नाही? paani foundation काय ते? paani foundation रे सखा, paani foundation, जलसंवर्धन. जलसंवर्धन, जलसंवर्धन पाण्यासाठी केलेलं असं नियोजन जेणेकरून आपल्या विहिरीला उन्हाळ्यात पण पाणी राहील आणि आपली जमीन सुपीक राहील. छान आहे उपक्रम, पण यात कोणी साथ देईन का आपला? आपण सुरुवात करू, आपल्यासोबत पण हळूहळू येतील गावकरी. तू येशील? अरे येशील म्हणजे? अरे आज तुमच्यासारखे शेतकरी आहे म्हणून आज आम्ही आहे. तुम्हीच तर आम्हाला अन्न देता. तुमच्यासाठी इतकं पण नाही करू शकणार? अरे उद्या सुट्टी टाकतो आणि येतो गावाकडे श्रमदान करायला. खूप छान.
ओ सखा भाऊजी, आता काही टेन्शन नाही, हे घ्या पाणी.
द्या.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
शेतकरी हा आपला अन्नदाता आहे. आपण सर्वांनी पाणी फौंडेशन सोबत व आपल्या शेतकरी मित्रासोबत मदत करा, श्रमदानात सामील व्हा व एक मदत आपल्या येत्या पिढीला व आपल्या अन्नदातेला द्या. पाणी फाउंडेशनला आतापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांनी ज्यांनी ही योजना त्यांच्या गावात राबवली त्यांना सर्वांना मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं. भेटीला हे आभाळ आलया.